नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. आज दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोजी दारव्हा तालुका काँग्रेस कमिटीतर्फे एस डी ओ साहेबांना निवेदन देण्यात आले. यावेळी प्रकाश नवरंगे, अध्यक्ष, दारव्हा तालुका काँग्रेस कमिटी, विजयराव पाचकोर, सचिव, जिल्हा काँग्रेस कमिटी, आबारावजी देशमुख, रामहरीजी गावंडे, विजयराव गोकुळे, अनिल लोथे आणि विलास रावेकर आदी मान्यवर व सदस्य उपस्थित होते.
आज दिनांक तीस पाच दोन हजार चोवीसला माननीय उपविभागीय अधिकारी साहेब, उपविभागीय कार्यालय दारव्हा, त्याचप्रमाणे विद्यमान तहसीलदार साहेब यांना आम्ही दारव्हा तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय प्रकाशरावजी नवरंगे साहेब, त्याचप्रमाणे सर्व सन्माननीय कार्यकर्ते, मी विजय पाचपूर, जिल्हा सचिव, काँग्रेस कमिटी यवतमाळ यांना निवेदित करतो की दारव्हा शहरामध्ये बरेचशी वर्दळ वाढत असल्यामुळे त्या अपघाताचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर होऊ नये यासाठी जड वाहनांना कुठेतरी एक दारव्याच्या बाजूला बायपास देण्यात यावा अशी आमची एक नम्र विनंती आहे. त्याचप्रमाणे जे एक रेल्वेचं मोठं काम या दारव्यामध्ये होत आहे, तर त्या रेल्वेला मूर्तिजापूरला तिथे रूपांतरित करून किंवा त्या स्टेशनला जोडण्यात यावा अशी आमची सर्वांची आग्रहाची विनंती आहे. दारव्हा ते मूर्तिजापूर रोड जोडल्यामुळे आम्ही मुंबईला किंवा इतर शहरामध्ये हे पोहोचू शकू अशी आमची नम्र विनंती आहे.